नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर बखरनामामध्ये आपण त्या त्या दिवशीच्या ज्या काही राजकीय घडामोडी असतात त्याच्यावरती बोलत असतो. राज्यामध्ये आजही खूपच राजकीय घडामोडी आहेत, राजकीय नेत्यांची वक्तव्य आहेत, त्याशिवाय बीडमध्ये सुद्धा खूप घडामोडी आहेत. त्यातलीच एक घडामोड आहे, अर्थात ती बीडमध्ये घडलेली आहे, ती पुण्यात घडलेली आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघामध्ये OBCचे जे नेते आहेत लक्ष्मण हाके, तर लक्ष्मण हाके पत्रकार संघात असताना त्यांना एक फोन आला आणि त्या फोनवरून समोर बोलणारी जी व्यक्ती होती ती, मी मराठा आहे आणि तू असं का बोलतोय, तू एकूणच या सगळ्या जे काही बीडमध्ये सुरू आहे संतोष देशमुखांच्या संदर्भानं, तर या संदर्भात तू का बोलतोय असं म्हणत अत्यंत अर्वाच्य भाषेत ती समोरची व्यक्ती शिव्या देत होती. मी स्वतः ते माझ्या कानाने ऐकलं. मी तो कॉल झाला, ते बराच वेळ बोलले, त्यांनी खूप शिवीगाळ केली. लक्ष्मण हाके त्यांच्या पद्धतीनं उत्तरं देत होते, त्यांच्या पद्धतीनं बोलत होते. मात्र समोर बोलणारा जो व्यक्ती होता त्यांनी ज्या पद्धतीची भाषा वापरली, ज्या पद्धतीच्या शिव्या दिल्या, तर एकूण महाराष्ट्रातलं राजकारण आणि आता लक्ष्मण हाके हे खरं तर एका वेगळ्या पातळीवरती एका समाजाचं नेतृत्व करणारे नेते आहेत. त्या व्यक्तीबद्दल त्याला फोन करून ज्या पद्धतीनं बोललं जातं, ज्या पद्धतीनं शिव्या दिल्या जातात, याच्यावरून महाराष्ट्राची एकूण जी काही राजकीय संस्कृती आपण ज्याला म्हणतो ती कोणत्या थराला गेली आहे याची कल्पना येऊ शकते. कारण खरं तर या राजकीय संस्कृतीवरती आपण गेल्या 3-4 वर्षापासून, विशेषतः गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीची राजकीय उलथापालथ महाराष्ट्रात झाली आणि जबाबदार राजकीय नेत्यांनी जी काही एकमेकांबद्दल, एकमेकाच्या पक्षांबद्दल, वैयक्तिक एकमेकांबद्दल जी काही भाषा वापरली ती फारच किरकोळ वाटावी अशी या तरुण कार्यकर्त्याची भाषा होती लक्ष्मण हाकेशी बोलताना. तो कॉल झाला आणि त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं की अरे तुम्ही याच्याविषयी काही तक्रार वगैरे करत नाहीये का पोलिसांकडे, कारण ज्या भाषेत तो माणूस बोलत होता त्याची निश्चितपणे पोलीस तक्रार व्हायला हवी होती. मी त्यांना विचारलं तुम्ही याची तक्रार करणार नाही का, तर लक्ष्मण हाकेने दिलेलं उत्तर खरोखरच फार सरकारी यंत्रणेनं, राज्य सरकारनं, पोलीस खात्यानं, जे कोणी राजकीय नेते जबाबदार आहेत त्यांनी खरोखरच गांभीर्यानं घ्यावं असं आहे. ते म्हटल्यावर तक्रार काय करणार, असे मला रोज खूप फोन येतात. मग या सगळ्यांची जर मी तक्रार करायची झाली तर मला तेच काम करत बसावं लागेल. इतके फोन मला रोज शिव्या घालणारे येतात आणि प्रत्येक फोन मी रिसीव्ह करतो, समोरच्याच्या मी शिव्या ऐकून घेतो आणि मी शांत बसतो. पण मी तक्रार करायच्या भानगडीत पडत नाही, कारण किती तक्रारी करणार असं त्यांचं म्हणणं होतं. मला ते फारच विचित्र आणि फार विशेष वाटलं की या पद्धतीने लोक फोनवरती जाहीरपणे बोलतात, इतक्या वाईट पद्धतीनं शिव्या देतात आणि त्याही पलीकडं दोन समाजाबद्दल बोलताना ते जे काही लोक असं बोलतायत, म्हणजे आता ज्यांच्या एका फोनचा मी उल्लेख केला, पण लक्ष्मण हाकेंशी बोलताना नंतर अनेक फोनची त्यांनी उदाहरण दिली, तर बोलणारे समोरचे लोक हे जातीयवादातून बोलतायत, एका विशिष्ट जातीचं नाव घेऊन शिव्या घालतायत किंवा ओबीसींचा नेता म्हणून लक्ष्मण हाकेंना शिव्या देत आहेत. मला असं वाटतं की हे फार गंभीर आहे. मला खरं तर तो ऐकून, तो कॉल मी स्वतः ऐकला, मला खरं धक्का बसला. बीडमध्ये जे काही झालं ते अत्यंत वाईट होतं. santosh deshmukh यांचा खून ज्या पद्धतीनं झाला त्याचं समर्थन कुणीही संवेदनशील माणूस करू शकत नाही. इथं जातीचा प्रश्न येतच नाही, एका माणसाचा खून झालाय. मी मागे एक व्हिडिओ केला होता 8-15 दिवसापूर्वी की बीडमध्ये झालेला खून एका कुण्या जातीचा नव्हे तर तो माणुसकीचा झालेला खून आहे. त्यामुळे या सगळ्या विषयाकडं आमच्या जातीचा आहे मग तुमच्या जातीला शिव्या द्यायच्या आणखी तिसऱ्या जातीला काही बोलायचं, हा विषय खरं तर दोन्ही बाजूनी होताच कामा नये. तुम्ही जर सोशल मीडिया बघितलं, तुम्ही जर बीडचे व्हिडिओ पाहिले तर दोन्ही बाजूनी वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्या बाजूने येणारे सोशल मीडियावरच्या छोट्या शॉर्ट्स, क्लिप, व्हिडिओ आहेत. दुसरीकडं जरांगे पाटील असतील किंवा सुरेश धस असतील किंवा एकूण मराठा म्हणून येणारे शॉर्ट्स असतील, व्हिडिओज असतील. खरं तर समाज म्हणून व्हिडिओ बनायला कोणीच बंधन नाही घालू शकत, पण ज्या पद्धतीचं एकमेकाला काउंटर करणारे जे व्हिडिओ आहेत हे महाराष्ट्रातलं सामाजिक जीवन खूप ज्याला आपण अत्यंत विस्कळीत स्वरूपाचं किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं, विद्वेष निर्माण करणारं अशा पद्धतीचे हे जे व्हिडिओ आपण बघतो आहे दोन्ही बाजूनी येत अर्थात ते हे अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत वाईट आहे. खरं तर राज्य सरकार बीडचा विषय खूप संवेदनशीलपणे हाताळते आहे, पण जी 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 गोष्ट करणं शक्य आहे, खरं तर 3 पातळ्यांवरती तो सगळा तपास सुरू आहे आणि त्याच्यामध्ये जे जे करणं शक्य आहे ते राज्य सरकार, पोलीस यंत्रणा करते आहे. मात्र दुसऱ्या पातळीवरती जी मी आता ज्या व्हिडिओचा, ज्या क्लिप्सचा, ज्या व्हिडिओ कॉलचा, ऑडिओ कॉलचा जो विषय मांडतो आहे याला कुठंतरी आळा बसायला हवा. समाजातल्या धुरीणांनी, सर्वच राजकीय पक्षाच्या जाणत्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना खरं तर आवरलं तर याच्यातून निश्चितपणे मार्ग निघू शकतो. सामाजिक सलोखा कोणत्याही परिस्थितीत बिघडता कामा नये.
सामाजिक सलोखा कुठल्याही परिस्थितीत बिघडता कामा नये याची काळजी बीड जिल्ह्यातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्या सगळ्या नेत्यांनी घ्यायला हवी. प्रत्येकानं आपल्या कार्यकर्त्याला समजावलं, बजावलं, समजून सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्या कुठल्याही जातीचा द्वेष करणारं वक्तव्य, audio call, video call, clip, shorts ज्या ज्या माध्यमातनं हे होत आहे या कुठल्याच माध्यमातनं ते होता कामा नये याची काळजी मला असं वाटतं की राज्यातल्या नव्हे तर विशेषतः बीड जिल्ह्यातल्या सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी घेणं आवश्यक आहे. त्यांच्या राजकीय पक्षाच्या, पक्ष कुठलाही असो तर राजकीय पक्षांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवरणं खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही सोशल मीडिया बघितलं तर मी काय म्हणतो याचं गांभीर्य तुमच्या लक्षात येईल. मला खरं दुसरा असा एक प्रश्न पडला की लक्ष्मण हाके यांच्याबद्दल त्या मूळ जे फोन करतायत त्यांना, त्यांचा आक्षेप असा आहे की तुम्ही गुन्हेगारांची साथ देताय. मला असं वाटतं की लक्ष्मण हाकेंची जी भूमिका आहे ती त्यांची भूमिका सांगायला किंवा त्यांची बाजू घ्यायला मी इथं हा व्हिडिओ करत नाही आहे, पण त्यांची जी काही व्हिडिओ, त्यांची जी काही भाषणं मी ऐकली ती भाषणं अशी आहेत की तुम्ही या संतोष देशमुखांचा खून झाला आहे तो अत्यंत निर्घृण आहे, त्या गुन्हेगारांना कोणी माफ करू शकत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना तुम्ही निश्चितपणे शिक्षा करा, नवी शिक्षा झालीच पाहिजे अशी त्यांची भूमिका मी ऐकली आहे. मात्र तुम्ही सर्वच वंजारी समाजाला टार्गेट करू नका किंवा सर्वच ओबीसीच्या नेत्यांना, ओबीसी समाजाला टार्गेट करू नका, इतकी मूलभूत अपेक्षा मी त्यांच्या व्हिडिओमधनं, त्यांच्या भाषणांमधनं ऐकली आहे. आणि मला असं वाटतं की लक्ष्मण हाके म्हणतायत म्हणून नव्हे तर खरोखरच सर्वसामान्य माणसाची, सर्व राजकीय पक्षांची, सर्व जातींच्या नेत्यांची हीच भूमिका असायला हवी. गुन्हेगार असेल, त्याच्याविषयी पुरावे असतील तर त्याला सोडताच कामा नये, मात्र ज्याच्याविषयी पुरावेच नाहीत त्यालाही त्याच तराजूत तोलणं आणि जाहीरपणे ज्या पद्धतीनं व्हिडिओ करून ते व्हायरल करणं याच्यातनं सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यताच अधिक आहे. जे गेले वर्षभर खरं तर बीड जिल्ह्यामध्ये आधी मराठा आंदोलनाच्या संदर्भानं झालं होतं, ते सगळं निवडणुकीनंतर कुठेतरी शांत होते असं वाटत असतानाच संतोष देशमुखांचा खून झाला. संतोष देशमुखांचा खून हा केवळ गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांनी आर्थिक हितसंबंधातून केलेला खून आहे. त्याला जातीय रंग हा खरं तर दोन्ही बाजूनी दिला जाऊ नये. ज्या सुदर्शन घुले असतील किंवा अन्य जे कोणी आरोपी आहेत त्यांनी मारताना हा अमुक जातीचा आहे म्हणून मारलेला नाही आहे, तर तो आपल्या पैसे मिळवण्याच्या धंद्यामध्ये अडचणीचा ठरतोय म्हणून मारलेला आहे. त्यामुळं त्याच अँगलनी, त्याच दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघायला हवं. याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जातीय विद्वेष, जातीय द्वेष, जातीय विषमतेची जी काही दरी आहे ती दोन समाजामधल्या ती आणखी वाढता कामा नये. महाराष्ट्राला हे शोभणारं पण नाही आहे आणि महाराष्ट्राला हे परवडणारं पण नाही आहे. संबंधित सगळ्यांनीच खरं तर याची दखल घेण्याची गरज आहे, अत्यंत गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.